श्रीराम मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो, आज पाठीमागे एक आपण व्हिडिओ बनवला होता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला फौजमधलं गार्डन दाखवलं होतं. तर त्यावेळेस थोडं हे होतं, पण आत्ता पुन्हा गार्डन भाज्या आणि पालेभाज्या चांगल्या प्रकारे आहेत. तर चला आपण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने गार्डन आहे, किचन गार्डन. मित्रांनो, हे आहे गेट आणि या गेटमधून इन होतं. इथं सदाफुलीची झाडं बिडं लावलेली मस्त. या ठिकाणी पहा, झाडं फुलं किती छान प्रकारे फुलं लावलेली, एकदम भारी भारी फुलं. हे झेंडूचं फुल आहे. इकडं पाहू शकता, ही किचन गार्डन एकदम मस्त अशी फुलं आहेत. उन्हामध्ये काही कोमजल्यात. पहिल्यांदा तुम्हाला जे याच्यामधले जे आहे ना किचन गार्डनमधला रस्ता पाहू शकता, कुठेही घासाची अशी काडीसुद्धा दिसणार नाही तुम्हाला. आणि छोटंसं गार्डन, इथं पण झेंडूचं झाड आहे, इथं पण झेंडूचं आहे. म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं वगैरे. ही अष्टरची फुलं हो का, हे झेंडूचं आहे. हे पाहू शकता किती छान फुल आहे, एकदम भारी. हे पहा, झेंडूचं पण भारी आले. अजून म्हणजे अशी वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहे, भारी फुलं आहे हो, लय भारी फुलं आहे, एकदम मस्त. हे फुल पाहू शकता किती छान फुल आहे. आणि हे पहा मित्रांनो, किती मस्त फुल आहे, एकदम छान दिसते असं. आणि इथं अजून बिया आणून इथं झाडं लावलेली ती, यांना पण थोडी थोडी फुलं यायला लागल्यात. काही किचन गार्डन आहे, इथं पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारची फुलं बिया आणून लावलं होतं, त्याचीच ही फुलं तयार झाल्यात. बघा किती छान फुलं आहे, मस्त एकदम. अष्टरची फुलं म्हणते त्याला. अष्ट म्हणजे 8 प्रकारचे असतात. भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे फुलं इथं. त्याचं बिया आणून लावलं होतं आम्ही. बघा हे पाहू शकता. या ठिकाणी पण आहे, नाही लावल्यात अजून, यांना अजून फुलं वगैरे आली नाही. ह्या काही इथं पण बिया आणून टाकल्या, त्याच्यात पण बिया लावल्यात. आणि चला आता तुम्हाला बाकीची शेती दाखवतो. या ठिकाणी लसूण लावलेला आहे मित्रांनो, लसूण पाहू शकता. ढेंगळं आहे, कांद्याचं बी तयार करण्यासाठी ढेंगळं पण लावलेलं आहेत.
इथं मुळ्याची शेती, मुळं पाहू शकता किती छान पद्धतीने आलेत, एकदम भारी. तिकडं पण मुळंच लावलेलं आहे, ह्या साईडला पण पहिलं लावलं होतं, पण तिथून आता थोडे पुन्हा बी लावलेलं आहे त्याच्यामध्ये. आता इथं मेथी होती, मेथी नेली. इथं ढोबळी मिरची मित्रांनो, ढोबळी मिरचीला मिरच्या पण लागल्यात. हा का, अशा पद्धतीने मिरची आहे. या ठिकाणी ऊस आहे, ऊस लावलाय खरा, पण असं काय म्हणावं असं नाही, एक दोन रोपं आहेत चांगली आलेली. टाइमपाससाठी लावतात काहीतरी नाही का. हे मोहरीचं आहे, मोहरीची झाडं आहेत, पाहू शकता किती छान आहे. तुम्हाला आज पूर्ण गार्डन दाखवणार आहे मी. आणि असे वेगवेगळ्या व्हरायटी इथं. इथं ढोबळी मिरची झाली, इथं मोहरी झाली, या ठिकाणी गाजर आहेत, गाजर आहेत मित्रांनो, एकदम भारी आहे. आणि आपल्या इकडे कसे लाल गाजर असतात, इकडे लाल पण आहे आणि काळे पण गाजर आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो मी एक. हो का, हे कसं काळं गाजर आहे, लाल गाजर नाही आहे. आणि या ठिकाणी पालक पण होती, पालक कापून नेली. आणि इथं फुलगोबी, फुलगोबी ही यांना काय हे थोडं आपले ऑर्गॅनिक पद्धतीची शेती नाही का, याच्यामध्ये असं कोणत्या प्रकारचं केमिकल म्हणा किंवा काय असं काय वापरलं नाही, फक्त माती त्याच्यात शेणखत वगैरे टाकतात आणि फवारा वगैरे काहीच नसतं याला, आपले नॉर्मल शी असते नाही का. हो का, इथं पत्तागोबी, पत्तागोबीचं आहे. इथं एक बांधावरती पेरूचं झाड आहे, मस्त आहे, छोटं आहे पण छान आलं आहे. इथं पण पाहू शकता पत्तागोबी आहे. इथं एकाच याला किती आल्यात पहा, पत्तागोबी मस्त आहे. आणि इकडं टोमॅटो लावलेले आहे मित्रांनो, छोटी छोटी झाडं आहे टोमॅटोची, छोटी छोटीचे लावलेत आता, नेतील होतील मोठे. आणि इथं कोथिंबीर आहे, हो का, ही कोथिंबीर आहे मित्रांनो. इथं पाहू शकता ही मेथी, एकदम मस्त अशी मेथी आहे. हो का, पूर्ण वाफा पाहू शकता, दोन वाफे आहेत.
एकदम छान पद्धतीने. इथं पुन्हा टोमॅटो मोठे मोठे, याला पण टोमॅटो आलेले आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला कुठं गवताची काडी दिसते का? ते टोमॅटो पहा मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपले जुनी लोक जे आयुष्य जगत होते एवढं 100-100 125-125 वर्ष, ते फक्त आपण आता ऐकतोय. त्याला कारणच हे मित्रांनो की आपलं खानपान जे बदललं आहे ना, जे आपण फक्त हिरवं आणि टवटवीत दिसतं ते खातो, पण त्याच्या पाठीमागं किती केमिकल, किती फवारं वापरलं जातात हे कधी आपण पाहत नाही. आणि त्याचा साईड इफेक्ट आपल्या शरीरावरती झाला, भरपूर प्रकारचे आजार आपल्या शरीरात तयार व्हायला लागले आणि ते आजार तयार झाल्यामुळं माणसाचं आयुष्य कमी झालं. सरासरी आत्ता आयुष्य माणसाचं 60 आहे सरासरी. हा, त्याच्यामध्ये कोणी जास्त दिवस जगतं, कोणी कमी दिवस, पण सरासरी 60चा ॲव्हरेज आहे आत्ता. म्हणजे तुम्ही पाहू शकता 125 वर्ष 100 वर्ष कुठं राहिले आणि तुमचे 60 वर्ष म्हणजे 50 वर्ष, 50-60 वर्षाचं अर्धा गॅप झाला आहे. आता काही वर्षांनी जर कमी अजून कमी झालं तर 50-40 वर्षावरती आल्यावरती लई ना अवघड आहे. त्यासाठी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं जे शेतकरी वर्ग आहे, मी पाहतो शेतकरी वर्ग काय करतो, आपल्या शेतामध्ये माल पिकवतो आणि चांगला भाव भेटण्यासाठी फवारं, औषधं, खतं, रासायनिक खतं हे वापरून तो माल बाजारामध्ये घेऊन जातो, त्याला भाव पण भेटतो चांगला. पण तिथूनच काय करतो, त्याच भाजी मार्केटमधून घरी भाजीपाला घेऊन येतो, दुसऱ्या शेतकऱ्यांनी आणलेला पण तसाच राहतो, फवारणीचा, रासायनिक औषधांचा जास्त प्रमाणात मारा केलेला, आणि तेच आपण खातो, आपल्या परिवाराला घालतो आणि आजार शरीरामध्ये तयार करतात. तर त्यासाठी मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याकडे भरपूर जमिनी असतात, एवढं जरी थोडं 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 प्रत्येक वाण जर लावलं प्रत्येक शेतकऱ्याने आणि शेणखत टाकायचं फक्त, त्या शेतीमध्ये शेणखत जर टाकलं तर कोणत्याही फवाऱ्याची किंवा औषधाची गरज नसते. आता तुम्ही पाहू शकता दोनच वाफं वांग्याचे इथं, दोन वाफे वांग्याचे आहेत, पण एवढे वांगे आहेत ना याच्यात कमीत कमी 4 कुटुंब खाऊ शकतात. दिवसाआड जरी भाजी बनवली वांग्याची तरी 4 कुटुंब आरामशीर वांगे खाऊ शकतात. हे बघा ऑर्गॅनिक वांगी आहेत, एवढी छान वांगी आहेत ना, ही काळी कुळकुळीत आणि एकदम कोणत्याही प्रकारचा याच्यावरती औषध किंवा फवारणी नाही आहे.
हो का, इथं पहा एकदम छान पद्धतीने मित्रांनो. आणि एवढे वांगी एवढी फुलं आहे त्याला. तर आपण सुद्धा शेतकरी वर्गसुद्धा या गोष्टी करू शकतो. तर हे पालक पहा मित्रांनो, याच्यावरती सुद्धा कोणत्याही प्रकारचं औषध नाही किंवा काय नाही. हां ठीक आहे, थोडंफार फरक आहे का तुम्ही जे दवा औषधं छिडकून जे करता ते एकदम टवटवीत राहतं, आणि जे आपण जुन्या पद्धतीने शेती करतो त्याच्यामध्ये फरक आहे, पण कोणत्याही प्रकारचा आपल्या शरीराला धोका नाही मित्रांनो. आपण काय करतो, स्वस्त भाज्या घेऊन येतो घरी आणि ते खाऊन फवाऱ्याचं म्हणा रासायनिक खतांचं वापर केलेल्या फळभाज्या पालेभाज्या हे घेऊन येऊन आपलं आयुष्य आपणच कमी करून घेतोय. आणि आजारी पडल्यावरती दवाखान्यात जाऊन कोण लाख घालवते, कोण 50,000 घालवते, कोण 10 लाख घालवते. ज्याच्याकडे जास्त पैसा आहे ते 20-20 50-50 लाख रुपये एका आजारासाठी घालवतात. माझं म्हणणं हेच आहे, तुम्ही जर ऑर्गॅनिक जर खाल्लं आणि तुमच्या शरीराला जर एकदम चांगलं जर गोष्टी भेटत गेल्या तर तुमच्या शरीरात रोगाचं प्रमाण पण कमी होईल आणि पैसा फालतू खर्च करावा लागणार नाही. जे कष्टाचा पैसा कमावला आहे तो डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये तुम्हाला घालावा लागणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आज आपला शेतकरीच विसरून गेला आहे. ठीक आहे, चार पैशाचा फायदा पण पाहिला पाहिजे, पण आपलं शरीर सगळ्यात महत्त्वाचं आहे. शरीर जर मग राहिलं तर ते चार पैसे फायद्याच्या कामाचं आहेत. आणि ते पैसे जर आपलं शरीरच चांगलं नसेल तर तुमच्याकडे लाखो करोडो रुपये असले तरी त्या पैशाचा फायदा नाही आहे. तर मला तरी वाटतं का बाबा थोडी पारंपरिक पद्धतीची शेती आपण आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या मुलांसाठी, मुलांच्या भविष्यासाठी तरी ही शेती केली पाहिजे आणि एकदम आरोग्यदायी अशा फळभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. हा पहा लसूण मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये औषध नाही, काय नाही, एकदम छान पद्धतीने आला आहे. बघा किती हिरवागार आहे हा लसूण, पाहू शकता मित्रांनो, एकदम छान आहे. हरभरा पहा, एवढ्या छान पद्धतीने हरभरा आला आहे. मागच्या वेळेस पण दाखवला होता हा हरभरा, पण त्यावेळेस छोटा छोटा होता. आता याला भरपूर फुलं वगैरे आल्यात, घाट्या पण लागल्यात. ही कोथिंबीर पाहू शकता. हा लसूण आपण मागच्या वेळेस पण पाहिला होता, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला होता मी. आणि आता भरपूर असा चांगला झाला आहे. काय होतं, फळभाज्या पालेभाज्या ह्या थोड्या ऑर्गॅनिक पद्धतीने जुन्या पारंपरिक पद्धतीने जर केली तर थोडं लेट येतात, पण त्याच्यामध्ये कसं असतो, जे प्रोटीन जे फायबर आपल्या शरीराला जे आवश्यक असतं ते सगळं याच्यामध्ये तयार होतं आणि त्यानंतर ते आपल्याला भेटत असतं आणि त्याचा फायदा कुठंतरी खाल्ल्यानंतर आपल्याला होत असतो मित्रांनो. त्यासाठी कोणती गोष्ट जर आता आपण पहा ना, आपण ज्यावेळेस जन्माला येतो तेव्हा आपण चालायला लागतो की लगेच वेळ घेतोच ना त्या गोष्टीसाठी. जेव्हा 4-5 वर्ष व्यवस्थित जाते, 2-3 वर्ष, त्यानंतर आपल्या शरीरात ताकद तयार होते, त्यानंतर आपण चालायला लागतो, रांगायला लागतो. सगळ्या गोष्टी वेळ जाऊन दिल्यानंतरच होत्यात. हे पाहू शकता कोथिंबीर मित्रांनो. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं कारणच आहे की जो आपला शेतकरी वर्ग आहे किंवा शहरी भागामध्ये जे लोक आपले राहतात, आपलेच नातेवाईक, आपलेच परिवारातले त्या ठिकाणी गावातून त्या ठिकाणी गेलेले असतात. पण आजकाल काय झालं आहे, तुम्ही विचार करा, जुन्या काळात आपली लोक 100-100 वर्षे, 100 पारच, 100 वर्षे झाल्यानंतर 4-5 वर्षे जगत होते, म्हणजे 105 110 वर्षे त्यांचं आयुष्य होतं. पण त्याच्या पाठीमागं कारण काय होतं की ऑर्गॅनिक पद्धतीची शेती, थोडंच करायचं शेतीमध्ये, आपल्याला वर्षभर पुरलं असंच, पण कोणत्याही प्रकारचा फवारा नाही, कोणत्या प्रकारचं रासायनिक खत नाही किंवा काय नाही, फक्त आपलं शेणखत टाकणं आणि त्या शेणखतावरती जसं पीक येईल तसं कडधान्य म्हणा किंवा ज्वारी, बाजरी, गहू, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या पहिल्या ऑर्गॅनिक पद्धतीने होत्या. 10 वांगी जरी एखाद्या झाडाला निघली तर त्याच्यातली 3-4 वांगे किडकी निघत असतील, पण 4 वांगी जी 6 वांगी जी आहे ती चांगली निघत होती. पण ती जी निघत होती ती एकदम शरीराला योग्य आणि आरोग्यदायी होती. त्यामुळं आजार पण कमी होते. आजार एवढे कमी होते की लोक 2-2 3-3 वर्ष आजारीच पडत नव्हते. हुलगा शिजवून मडक्यामध्ये त्याचं सूप पित होते. त्या सुपाच्या याने माणसाचे अर्धे आजार बरे होत होते. आमचे आजी आजोबा सांगतात की अशा पद्धतीने जर केलं तर असा पहिलं काय होतं, दवाखानं बिवखानं काय नव्हतं एवढं, जेवढं आत्ता झालं तेवढं. पहिलं जर कोणी आजारी पडलं, ताप आला, थंडी झाली, तर ह्या गोष्टी करत होते पहिल्या जुन्या पद्धती. आणि त्यामुळं काय व्हायचं, शरीराला एकदम पोषक असं अन्न भेटत होतं. अन्न भेटल्यामुळं माणूस एकदम भक्कम होता आणि लाँग टाईम जीवन जगत होता. पण आत्ताचा काळ तसा नाही मित्रांनो. सरासरी माणसाचं आयुष्य हे 60 वर्ष झाले आणि 60 वर्ष कुठं, 100 वर्ष कुठं, 110 वर्ष कुठं, म्हणजे जवळजवळ 50 वर्षाचा तुमचा गॅप तयार झाला आहे त्या पिढीमध्ये आणि आत्ताच्या पिढीमध्ये. आता लांब कशाला, जास्त नाही हो, 1-2 पिढ्या आपले आजोबा आणि आपले पणजोबा ते बघा किती वर्ष जगल्यात. पणजोबा जवळजवळ 100 वर्षाच्या वर, आजोबा आहेत हे जवळजवळ 80, 90, 95 वर्षाच्या आसपास ते झालेत. आणि आता आपले वडील आई वडील जे आहेत यांचे जवळजवळ 60-70 झालेत, अजून 20-25 वर्ष म्हणजे 90, 80, 85च्या आसपास. पण आपली जी सरासरी आहे आपल्या वयाची किंवा आपल्या जन्माची, आपल्या आयुष्याची, ही 60 वर्षावरती आलेली आहे.
म्हणजे एवढा फरक हे फक्त खानपानामुळंच आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच आहे मित्रांनो की प्रत्येक शेतकऱ्याने, प्रत्येकाला शेती भरपूर आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण तरीही बाजारातून केमिकलवाला फळभाज्या, पालेभाज्या हे घेऊन यायच्या आणि त्याच खायच्या. त्यापेक्षा आपल्या शेतीमध्ये थोडी एक जागा कंपाऊंड बनवून त्याच्यामध्ये शेणखत भरपूर टाकायचं आणि ऑर्गॅनिक पद्धतीची शेती करायची. जे काही निघेल थोडंफार आपण आपल्या परिवाराला आणि आपण खायचं. एखादी गाय जर असेल तर तिचं दूध, पण कोणत्या असतात, जर्शी गाय. जर्शी गायचं दूध पेलं काय आणि नाही पेलं काय सारखंच आहे. त्याच्यापेक्षा एक गावरान गाय जर दारात असेल तर काही नसू द्या, तुम्हाला वर्षातून एकदा जर गेली तर ती 7-8 महिने दूध देते. 7-8 महिने जर तुम्हाला गावरान गाईचं दूध या जनरेशनमध्ये जर भेटत असेल तर तुमचे एक तर पुण्यवान नशीबवान तुम्हीच आहात, जे कोणी पित असेल गावरान गाईचं दूध. कारण शहरामध्ये पावडरचं दूध, जे पिशवीमध्ये दूध येतं, हे पावडरीचं दूध आहे. कारण आपल्या भारतामध्ये जवळजवळ फक्त दूध जे गायांपासून जे उत्पन्न होतं आहे, जे संकलन होतं आहे, हे फक्त 25% दूध संकलन होतं आहे शेतकऱ्याकडून, जे उत्पादक आहेत त्यांच्याकडून. आणि 75% दुधाची कमतरता आपल्या भारतामध्ये सध्या आहे. मग ते 75% पूर्ण कुठून होते? तर पावडर, जे केमिकलयुक्त पावडर आहे, ह्या पावडरीपासून हे दूध तयार केलं जातं आहे. शास्त्रज्ञ सांगतात की ह्या दुधापासून, हे दूध जर तुम्ही कंटिन्यू 9-10 वर्ष जर पेले तर तुमच्या शरीरामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचा कॅन्सर होणार म्हणजे होणार, हे 100% डॉक्टरांनी, शास्त्रज्ञांनी सांगितले. पण तरी पण आपली लोकं त्याकडे दुर्लक्ष करतात. शहराच्या ठिकाणी जरी असले तरी पावडरीचं दूध तुम्हाला टेस्ट आपल्या ज्या जर्शी गाय म्हणा किंवा गावरान गाय म्हशीच्या दुधापेक्षाही त्या पावडरीच्या दुधाची चव एकदम भारी लागते. त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा डाऊट होत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता युरियाचंसुद्धा प्रमाण असते. मी माझ्या डोळ्याने कितीतरी वेळा पाहिले. आपले शेतकरी वर्ग जरी असले, फॅट लावण्यासाठी किंवा हे करण्यासाठी युरिया दुधामध्ये मिक्स केला जातो. विचार करण्याची गोष्ट आहे मित्रांनो, पैशासाठी माणूस किती किती खालच्या थराला जायला लागला आहे आणि कशा पद्धतीने स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचा जीव धोक्यात घालायला लागला आहे. तर ह्या गोष्टी मित्रांनो वेळीच ओळखा आणि आपल्या मुलांचं भविष्य, आपलं भविष्य, आपल्या आईवडिलांचं भविष्य, आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य हे आपण आपल्या चुकांमुळं उद्ध्वस्त करतोय, हे लक्षात घेऊन वेळीच ह्या गोष्टींना आळा घाला.
चार पैसे कमी जरी आले तरी पण आपल्या परिवाराला व्यवस्थित ऑर्गॅनिक पद्धतीचं खाणं पान भेटतंय का ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. आज हे बॉयलर अंडे येतात मित्रांनो, 7 रुपयाला अंडे. आज तुम्ही जर बाजारामध्ये गेले तर गावरान अंडं तुम्हाला 20 रुपये दिलं तरी भेटत नाही. कारण काय आहे? त्याचं उत्पन्नच नाही आणि एवढी पूर्तता करणार कशी? बॉयलर अंडं तुम्हाला 7 रुपयाला भेटतंय, गावरान अंडं तुम्हाला 20 रुपये देऊनसुद्धा भेटत नाही. ज्याचं कारणच आहे की त्याचे उत्पन्न कमी आहे. कमी असल्यामुळं आणि गावरान कोंबडी मित्रांनो लगातार 2-3 महिने अंडी देते, त्यानंतर 2 महिने ब्रेक असतो तिचा आणि त्याच्यानंतर पुन्हा चालू होते अंडी द्यायला. तर बॉयलर कोंबडी ही दिवसातून 2 वेळा अंडी देते. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की आपण कोणत्या पद्धतीचं अन्न खातोय, कोणत्या पद्धतीचं आपलं जीवन जगतोय, आपण काय खातोय काय नाही, ह्या गोष्टीकडं पण लक्ष दिलं पाहिजे. जीवन हे एकदाच आहे मित्रांनो, त्यामुळं ह्या गोष्टींकडं नक्की लक्ष द्या आणि आपलं आयुष्य ह्या आजारामध्ये घालवायचं का चांगल्या पद्धतीने जीवन जगायचं हे आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळं खानपानावरती लक्ष द्या आणि आपला व्हिडिओ कसा झाला आहे नक्की एकदा कमेंट करून सांगा. मी जे बोललो आहे हा विषय खरंच विचार करण्याची गरज आहे का नाही आहे, प्रत्येकाने विचार केला पाहिजे ह्या विषयावरती. आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जेवढं तुम्हाला शेअर करता येईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, कारण याच्यातून त्याच्यामधून आपले 10 लोकांनी जरी चांगला याचा अर्थ घेतला किंवा याच्यापासून काहीतरी मोटिवेट झाले तरी आपला व्हिडिओ बनवण्याचा उद्देश सफल होईल. तर मित्रांनो थांबू आपण. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.